जळगाव जामोद तहसील कार्यालयात राडा, संतप्त शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाला ठोकले कुलूप. समस्या निवारणासाठी शिबिर आयोजित करून तहसीलदार व कर्मचारी कार्यालयातून गायब, संतप्त शेतकऱ्यांचा ठिय्या. जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील बावीस जुलै रोजी अतिवृष्टी झाली होती. त्या अनुषंगाने जळगाव जामोद तहसीलदार शीतल सोलाट यांनी आज तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना नोटीस देऊन शिबिरात बोलावले होते व आपल्या अडचणी या शिबिरात सोडवून देते असे आश्वासन लेखी दिले होते. या अनुषंगाने आज तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. मात्र या शिबिराला तालुक्यातून शेकडो शेतकरी आलेत. तहसील कार्यालयात आल्यानंतर स्वतः तहसीलदार शीतल सोलाट व तहसील कार्यालयातील पंच्याहत्तर टक्के कर्मचारी गैरहजर असल्याने शेतकऱ्याचा संताप अनावर झाला व या संतप्त शेतकऱ्यांनी चक्क तहसील कार्यालयालाच कुलूप ठोकले. जोपर्यंत तहसीलदार आणि कर्मचारी तहसील कार्यालयात येत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही असा पावित्रा घेत शेतकऱ्यांनी या ठिकाणी आता ठिय्या दिला आहे. जळगाव जामोद तहसील कार्यालयात मोठा गोंधळ बघायला मिळत आहे.
डिपार्टमेंटमध्ये आम्ही या ठिकाणी अचानक आमच्या लोकांच्या कामासाठी इथं आलो असताना पहिले तहसीलमध्ये गेलो, तिथं सर रेवणी सर्कल वाईज वर्षगी सर्कलची कॅम्प लावलेला होता. अतिवृष्टीमुळे बावीस जुलैला जो पाऊस झाला त्यातून ज्यांच्या शेती खरडून गेलेल्या आहेत त्या लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी तो कॅम्प लावला लावला होता तहसीलदार मॅडमनी. आणि एवढी मोठी खोडथट्टा की आज त्या ठिकाणी तहसीलदार मॅडम काय आणि कोणता स्टाफ त्या ठिकाणी हजर नव्हता. एक पटवारी फक्त तिथे हजर होता आणि एक तो कोतवाल हजर होता. एवढी मोठी थट्टा त्या ठिकाणी लावलेली आहे. शेवटी चिडून सर्व कास्तकारांनी म्हटलं की असं या डिपार्टमेंटला या ठिकाणी काही केल्यापेक्षा याला कुलूप लावा, तर आम्ही त्या ठिकाणी कुलूप लावलेलं आहे. तसंच काही लोक हे आदिवासी लोक आले होते, हे चारबन, उमापूर, रायपूर, सुनगाव या भागातले ट्रायबल लोक आलेले आहेत.
रायपूर, सुनगाव,
त्यांच्या कामासाठी पंचायतमध्ये यायचं होतं. कामं याच्यामधले होते, यांचे घरकुलाचे कामं आणि शेताचे होते.
घरकुल, घरकुलाचे, वावराईचे.
या कामासाठी पंचायत समितीमध्ये आलो, तिथं एवढं वाईट चित्र दिसलं. सर्व डिपार्टमेंटमध्ये आम्ही फिरलो, नव्वद टक्के स्टाफ इथं गैरहजर आहे, नव्वद टक्के. आता सांगतील काय, आम्ही जेवायला गेलो, आम्ही चहाला गेलो, अरे दोन अडीचच्या पुढे.